हे कितीला आहे? किती? हा गावरान लसूण आहे, शंभर रुपयाला पावशेर आहे. पूर्ण गावरान आहे. ही ओली हळद ती कशी पावे? पन्नास रुपये पावशेर. आणि चिंच? ही पण चिंच पन्नास रुपये. आलं कसं आहे?
आलं पन्नास रुपये पावशेर.
पन्नास रुपये पावशेर.
चला एक नंबर.
आलं पल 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 पल.
साधा साधा दाखवता ना, पन्नास रुपये पावशेर. साधा पन्नास आहे.
हा साधा पन्नास रुपये रुपये, त्याच्या डबल गावरान आहे. हे पण हो.
गावरान डबल आहे, साधा पन्नास, गावरान शंभर.
लिंबू कितीला किती?
लिंबू पाच रुपयाला एक आहे.
पाच रुपयाला एक लिंबू. ढोबळी मिरची तीस रुपये पावशेर. गाजर, सोललेलं डाळिंब. हे डाळिंब कसं आहे? कसं पावे? डाळिंब सोललेलं पन्नास रुपये पावशेर. ही पण आहे मंडई. हा आतला बाजूची मंडई आहे आणि पूर्ण ताजा माल असतो इथे, रोजच्या रोज माल येतो सगळा.
उन्नीस तारीख जाताय तुम्ही? होय, एकोणीस तारीख गावाचं कॅरेज जो पहिला. अरे परम दिवशी आज सेव्हन्टीन ना मम्मी. हा, मंगळवार आहे.
नाही, चंदन बटवा आहे. का हो, का हो? तुम्ही घे म्हणून आणलो होतं मी.
नाही, मी घेते पण आज
हा चंदन बटवा, हा पण चंदन बटवा.
नाही, आंबाडी जाई जाई.
हा का का सेम सेमच दिसलं. हा चंदन बटवा, हा आंबाडा, ही करडईची भाजी.
करडई,
ज्या मेन असतात त्या ओळखीच्या असतात. हा लाल माठ, शेपू तर सगळ्यांना माहिती आहे. कोथिंबीर, ही मुळ्याची भाजी.
चाकवत
चाकवत कुठली आहे?
हे काय.
आणि ती चाकवतची भाजी. बीट, आळू आणि ते सलाडची पानं.
हा,
मुळा
माहिती आहे सगळं.
नाही, हे नव्हतं माहिती मला, हे दोन नव्हते माहिती.
हो का?
हां, आपण मंडईतून बाहेर निघलोय.
चंदन.
मंडईतून बाहेर निघलं की आहे समोरच दगडूशेठचं चाललेलं आहे देखावा, त्याचं सध्या काम चालू आहे. गणपती बसेपर्यंत ते काम पूर्णच होईल. हा पूर्ण देखावा आहे बघा. त्याच्या बॅक साईडला आपली मंडई आहे, महात्मा फुले मंडई पुण्यातली. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण जुनं काम आहे. आणि काल दहीहंड्या झाल्यामुळे आज जरा कमी गर्दी होती इथं. तर हा महात्मा फुलेच्या तिथून भुयारी रस्ता आहे, जेणेकरून अपघात होऊ नये म्हणून हे केलेलं आहे सगळं. अशा पद्धतीने हा भुयारी रस्ता जातो मेट्रो स्टेशनच्या तिथे. हे पहा मंडई मेट्रो. आणि ही सगळी तुळशीबाग भरलेलीच असते. इथून पुढे तुळशीबागेचा प्रवास सुरू होतो. हुतात्मा बाबू गेनू वाहनतळ हे जे आहे ते तुळशीबागेत जी लोकं येतात खास त्यांच्यासाठी आहे, गाड्या वगैरे लावण्यासाठी. पण हल्ली गर्दी एवढी आहे की म्हणजे तिथे गाड्या लावायला सुद्धा लोकांना जागा मिळत नाही, म्हणून बरेच लोक स्वतःच्या रिक्षाने किंवा मग टू व्हीलरने येतात. फोर व्हीलरला तर जागा भेटतच नाही. रस्ते पण पूर्ण पॅक असतात बघा इथले.